एकीकडे राज्यात उन्हाचा चटका चांगलाच वाढला आहे, तर दुसरीकडे पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात पावसाचे वातावरण आहे, तर काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. मग नेमका कोणत्या भागात पावसाला पोषक वातावरण आहे आणि कोणत्या भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने आज म्हणजे 6 मेला जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर आज वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि अकोला जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. vidarbha तील यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात तर मराठवाड्यातील नांदेड आणि लातूर जिल्ह्यात उद्यापासून म्हणजेच मंगळवारपासून 4 दिवस विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. तर बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावती जिल्ह्यात बुधवारपासून 3 दिवस पावसाचा अंदाज आहे.